नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महावाचन उत्सव 2024 उमरेडमध्ये संपन्न. महाराष्ट्र शासन शालेय विभाग व क्रीडा विभाग समग्र शिक्षा तालुका स्तरीय ग्रंथ प्रदर्शनी व मेळाव्याचे आयोजन शिक्षण विभाग, पंचायत समिती उमरेडद्वारे करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गीतांजली नागभिडकर, सभापती, पंचायत समिती उमरेड, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा समाज कल्याण सभापती मिलिंद सुटे, पंचायत समिती उमरेडचे उपसभापती सुरेश लेंडे, गटशिक्षणाधिकारी छत्रपाल पटेल, विस्तार शिक्षण अधिकारी सुधाकर मते, केंद्रप्रमुख राम डाकोळे, सुनील वंजारी, ललिता नायर, छगन राणे, निरंजन गायकवाड आदी उपस्थित होते. मोबाईल व संगणक आणि लॅपटॉपच्या युगात विद्यार्थ्यांमध्ये पुस्तक वाचनाची गोडी लागावी यासाठी महत्त्वाचा उपक्रम महावाचन उत्सव, ग्रंथ प्रदर्शनी व मेळाव्याचे आयोजन उमरेडमध्ये करण्यात आले होते. यावेळी साहित्यिक शिक्षक एकनाथ पवार, ग्रंथपाल कृष्णा हेडाऊ यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नगर परिषद मलक लायब्ररी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय, सार्वजनिक वाचनालय उमरेड, लाल बहादूर शास्त्री विद्यालय बामणे, जवाहर विद्यालय मकरधोकडा, चंद्रकांत जिचकार विद्यालय उदासा, नवप्रतिभा हायस्कूल आपतूर, अशोक कन्या विद्यालय उमरेड येथील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यासोबतच विद्यार्थी मोठ्या संख्येने या मेळाव्यामध्ये उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षण विस्तार अधिकारी सुधाकर मते यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एकनाथ पवार यांनी केले. आभार वसंत सेंद्रे यांनी मानले. कनक खुशी न्यूजद्वारे बातम्या प्राप्त करण्यासाठी कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला व लाईक करायला विसरू नका. कनक खुशी न्यूज चॅनल.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.